नाव तुमचं ओळख करून द्या.
सर, मी अमरावती जिल्ह्यातून आलेलो आहे, मोर्शी तालुका अडगाव येथून. माझं प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद शाळा अडगाव येथे झालेले आहे आणि माध्यमिक शिक्षण प्रगती विद्यालय अडगाव येथे झाले असून उच्च माध्यमिक शिक्षण GR Kabra महाविद्यालय चांदूर बाजार येथे झाले आहे. आणि माझे पदवीचे शिक्षण BE mechanical हे प्राध्यापक Ram Meke Institute of Technology and Research Badnera Amravati येथून झाले असून मी सध्या आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियामध्ये MTS या पदावर कार्यरत आहे.
<clears throat> किती काळ? किती काळ काम करताय?
MTS या पदावर कार्यरत आहे सर.
किती काळ झाला?
मी 2018पासून सध्या कार्यरत आहे.
एक 3 वर्ष आली, 4,
2018पासून सध्या 5 वर्ष झाले सर.
5 वर्ष. मग सुरुवातीपासून राज्यसेवेचीच तयारी करत होता का?
नाही सर, मी SSCच्या एक्झाम्स दिल्या आहे आणि त्याच्या थ्रू माझं इथे MTSमध्ये सिलेक्शन झालं आहे.
ओके.
हां.
आणि मग राज्यसेवेचा विचार कधी केला?
राज्यसेवा सर, मी 2017मध्ये पहिल्यांदा विचार केला होता आणि त्यापासून अटेम्प्ट देत आहे, पण 3 मुख्य परीक्षा दिला आहे आणि हा माझा चौथा अटेम्प्ट असून पहिली मुलाखतसाठी पात्र ठरलो.
ओके. ओके. अमरावती कोणाची राजधानी होती का?
अमरावती सर विदर्भाची सांस्कृतिक राजधानी म्हणून सध्या म्हणू शकतो आपण त्याला, पण प्राचीन काळामध्ये विदर्भ राज्याची राजधानी म्हणून कौंडण्यपूर म्हणून विदर्भ राज्याची राजधानी ती तिवसा तालुक्यामध्ये आहे, अमरावती जिल्ह्यातच.
ते ठिकाण कुठे आहे? कौंडिण्यपूर. मध्ययुगात अमरावतीमध्ये कुठे राजधानी होती का?
मध्ययुगात बेरार प्रांत,
बेरारची राजधानी कुठली होती?
CPN Berar प्रांताची राजधानी नागपूर होती सर.
अमरावतीमध्ये कुठली होती?
एलिचपूर म्हणून, अचलपूर म्हणून.
कोणाची होती?
हां, राष्ट्रकूटांच्या काळामध्ये सर.
ओके. <clears throat> आजची हेडलाईन काय?
आज लोकपाल विधेयक मंजूर झालेला आहे.
लोकपाल तर पूर्वीच मंजूर झालं ना, मग आता काय झालं?
लोकायुक्त विधेयक सर विधानसभेत मंजूर झालेला आहे.
लोकायुक्त तर खूप वर्ष आले आपल्याकडे.
त्याच्यामध्ये सर विधान परिषदेची मंजुरी बाकी होती, तर ते
मग एवढंच लोकायुक्त नव्हतं आपल्याकडे?
लोकायुक्त होतं सर, पण त्यामध्ये काहीतरी बदल आवश्यक होते.
कुठले?
मुख्यमंत्र्यांना कक्षेत आणलेलं आहे आता लोकायुक्ताच्या, ते आधी नव्हतं सर महाराष्ट्रामध्ये.
नव्हते. मग काय योग्य झालं नाही झालं?
खूप चांगला निर्णय आहे सर.
पण मग ते एक प्रकार त्रास देऊ शकतो आता.
असं वाटत नाही?
नाही सर, जेणेकरून लोकांमध्ये एक विश्वास निर्माण होईल की मुख्यमंत्रीसुद्धा लोकायुक्तांच्या कक्षेमध्ये आहे, तर एक जनसामान्यामध्ये विश्वास निर्माण होईल की एक पारदर्शकता आहे सरकारमध्ये.
आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाची स्थापना कधी झाली?
आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाची स्थापना अलेक्झांडर कनिंघम यांनी 1861मध्ये केली आहे सर.
त्यांनी केली का करून त्यांना अपॉइंट केलं पहिलं हे?
सर, आधी ते ब्रिटिश मिलिटरीमध्ये अपॉइंटेड होते, तर त्यांचा असा आर्किओलॉजीमध्ये इंटरेस्ट डेव्हलप झाला. त्याच्यानंतर एक या सब्जेक्टसाठी स्पेशल ब्रांच असावी असं लक्षात आल्यावर ते आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाची.
का ब्रिटिशांनी रस घेतला? ते तर पक्के हे होते, धंदेवाईक होते. या सगळ्या गोष्टी त्यांनी रस का घेतला?
सर, ते जरी <clears throat> Exploit केलं असलं इंडियाला त्यांनी, तरी एक कलेचे भोक्ते होते सर ते आणि कलाकृतीमध्ये त्यांना रस होता. भारताला इन अँड आउट जाणून घेण्याबद्दल त्यांना रस होता सर.
का रस होता तेच विचारतो. का त्यांना म्हणजे ब्रिटनने जाणून घेतलं त्यांनी ठीक आहे, भारतात जाणून घेण्यात त्यांचं काय इंटरेस्ट आहे
भारतामध्ये सर, जेवढी जास्त माहिती भारताबद्दल राहील तेवढं चांगलं राज्य भारतावर करता येईल. आणि
असं म्हणायचं. तो दृष्टिकोन आज आपल्याकडे नाही का?
तो दृष्टिकोन सर आजच्या याच्यामध्ये आहे सर, काही प्रमाणात तो सुद्धा आहे.
कुठे दिसत नाही आहे. आहे
नाही सर, खूप क्षेत्रामध्ये आपण प्रगती करत आहोत आणि त्याच्यामध्ये.
की भूतकाळ माहीत नसेल तर कसा फटका बसतो किंवा कसं हे बसतो, म्हणजे तसं एखादं उदाहरण सांगता येईल तुम्हाला?
सर, वर्तमान काळ आणि भूतकाळ याची कनेक्टिंग लिंक इतिहासाच्या माध्यमातून आपण वर्तमान काळात किंवा भविष्यकाळात आपल्याला ठेस लागू नये म्हणून आपण काही निर्णय किंवा सीख घेऊ शकतो.
उदाहरण सांगता येईल एखादं?
उदाहरण सध्या आठवत.
आठवत नाही का? ठीक. <clears throat> तुमचा पहिला अग्रक्रम कुठला आहे?
माझा पहिला प्रिफरन्स डेप्युटी कलेक्टर आहे सर.
दुसरा?
दुसरा DYSP आहे.
तिसरा?
तिसरा CO आहे सर.
तुमचे तिन्ही वेगवेगळ्या ह्याच्यातले आहेत, म्हणजे एक पोलीस प्रशासन, एक महसूल आणि एक नागरी, असं का?
हां, नाही, सॉरी सर, माझा दुसरा तहसीलदार आहे सर. दुसरा, हां, तिसरा DYSP आणि CO.
तहसीलदार आहे. अच्छा. बरं, विकास महत्त्वाचा की महसूल?
सर, प्रशासनाचे दोन्ही अंग महत्त्वाचे आहे सर.
समजा एकच ठरवायचं असेल तर?
सर, एक जसं बैलगाडीचं चाक असते सर, एका चालावर चालू शकत नाही.
पदं वेगवेगळी आहेत ना?
पद वेगवेगळी.
तहसीलदार वेगळं पद आहे, BDO वेगळं पद आहे, का एकच पद आहे?
हो सर. तहसीलदार वेगळं पद आहे सर.
हां, मग आता विचारतो तुम्हाला, एकच ठरवायचं असेल तर काय ठरवाल तुम्ही?
सर, महसूल प्रशासनाला जास्त महत्त्व देईल सर.
ओके, का?
कारण महसूल प्रशासन हे जनसामान्यांशी एकदम निगडीत आहे, ग्राउंड लेवलला कनेक्ट आहे सर. आणि जनसामान्यांचे प्रश्न सोडवण्याचं.
पण ते का कनेक्टेड आहे? त्यांचा काय संबंध आहे? विकास प्रशासन निगडीत आहे समजू शकतो आपण. महसूलचा काय संबंध आहे?
हे महसूल सर, महसूल खात्यांचंच नाव पडलं आहे की जे शासनाला महसूल मिळवून देतं, म्हणजे ब्रिटिशांच्या काळापासून नाव जर आपण ग्राह्य धरलं तर. आणि महसूल प्रशासन
देतं का खरोखर महसूल देते आज?
सर आजच्या काळामध्ये पाहायचं तसं म्हणता येणार नाही, पण ब्रिटिशांच्या काळामध्ये जे जमीन व्यवस्था होती, ज्या जमिनीपासून त्यावेळेस एकच.
मग बंद केलं पाहिजे का ते? ते झालं, आजचं बोलतोय आपण. बंद केलं पाहिजे का?
नाही सर.
का नाही?
अजूनही त्याचा रिलिव्हन्स आहे सर. खूप साऱ्या गोष्टी, कायदा सुव्यवस्था एक SDM म्हणून कार्य करताना तर ती राखली जाते.
काय?
अजूनही आपत्तीच्या व्यवस्थापनामध्ये तहसीलदार आणि SDM यांचा खूप महत्त्वाचा रोल आहे सर.
नाव बदललं पाहिजे का विभागाचं?
नाव सर आपण आजचं जे आधुनिक काळ आहे त्याच्यानुसार बदलू शकतो.
काय ठेवता येईल?
नाव ठेवायचं झाल्यास सर प्रॉपर नाव आठवत नाही सर सध्या.
ठीक आहे. <clears throat> महाराष्ट्रापुढील तीन समस्या सांगा ना.
महाराष्ट्रापुढील सर्वात महत्त्वाची समस्या म्हणजे सर बेरोजगारी आहे सध्या.
दुसरी?
दुसरी म्हणजे एक महाराष्ट्राचा जो सोशल फॅब्रिक आहे त्याच्यासमोर एक आव्हान निर्माण होत आहे सर.
तिसरी?
आणि तिसरी म्हणजे <clears throat> ज्या इंडस्ट्री आणि उद्योग आहे याच्यामध्ये थोडा दुरावा निर्माण होत आहे सर. म्हणजे जो ज्या प्रकारे यायला पाहिजे इंडस्ट्री किंवा काही प्रोजेक्ट जे आहे ते महाराष्ट्रातून बाहेर जात आहे.
ठीक आहे. पहिलेच आहे बेरोजगारी, त्यावर काय उपाययोजना करता येईल?
बेरोजगारी सर याच्यामागे खूप सारे आर्थिक आणि सामाजिक कारणंसुद्धा आहेत सर. ज्या प्रकारे <clears throat> 1991 नंतर हां, उपाययोजनेच्या संदर्भात बोलायचं झाल्यास आपण चांगल्या प्रकारे स्किल प्रोव्हाइड आणि क्वालिटी एज्युकेशन प्रोव्हाइड करून आपल्या युवकांना जास्तीत जास्त रोजगारक्षम कसे बनवू याकडे उपाययोजना आपण.
उपाययोजना. पण आता जसं AI येत चाललं आहे, यंत्रांचा वापर होत चालला, नोकऱ्याच कमी होत आहेत मुळात. तर जरी स्किल मिळवले लोकांनी तरी ती नोकरी मिळत नाहीत.
नोकऱ्या, हां सर, नोकऱ्या जरी कमी होत असेल तर तरुणांनी जे इंडस्ट्री 4 किंवा AI ज्या स्किल येत आहेत त्या शिकल्या पाहिजे, जेणेकरून त्यांचा रिलिव्हन्स.
ते शिकून नोकऱ्या नाही मिळाल्या तर त्या स्किलचा उपयोग काय?
नाही सर, AI बनवणारे सुद्धा ह्युमन्सच आहे. त्याच्या मागचे जे अल्गोरिदम्स आहे, त्याच्या मागचे ज्या टेक्नॉलॉजीज आहे, ते बनवणारे सुद्धा ह्युमन्स, इंजिनियर्स आणि बाकीचे स्किल्ड लोकच आहे. त्याच्यामुळं त्या क्षेत्रामध्ये सध्या जरी डेव्हलपिंग क्षेत्र असलं तरी भरपूर प्रमाणात स्कोप आहे समोर. तर बिग डाटा ॲनालिटिक्स, AI यासारखे जर टूल्स, ChatGPT यासारखे जर टूल्स किंवा त्या लँग्वेजचा आपण जर शिकलो तरी आपल्याला भविष्यात स्कोप वाढू शकतो सर.
बरं ठीक आहे. दुसरं, जातीय तेढ.
सर, सध्या आरक्षणाच्या मागणीवरून खूप म्हणजे वेगवेगळ्या समाजामध्ये
उपाययोजना.
आरक्षणाच्या संबंधित.
नाही नाही, जातीय तेढ वाढते, कशी कमी करता येईल?
हां. जातीय तेढ कमी करण्याच्या संदर्भात एक सांगायचं झालं तर आरक्षण हा काही अंतिम उपाय नाही आहे प्रत्येक सोल्युशनवरचा. तर आरक्षण ही एक तात्पुरती व्यवस्था आहे, जेणेकरून जे मागासलेले लोक आहेत ते एका पुढारलेल्या समाजाच्या बरोबरीने येतील. पण काही लोकांना असं वाटते की आरक्षणामुळे आमच्या.
नाही, तुमचा उपाय काय सांगताय तुम्ही? हे काही असं तात्विक बैठक म्हणताय का? आपण म्हणतो ते जातीय तेढ सध्या मोठा इश्यू आहे महाराष्ट्रात, लॉ अँड ऑर्डरचा इश्यू म्हणतोय.
हो सर.
त्याच्यावर उपाययोजना काय आहे?
त्याच्यावर उपाययोजना सर, लोकांमध्ये सांगावं लागेल की जनजागृती करावं लागेल की हा.
तर तिसरं, <clears throat> उद्योग विकास होत नाही आहे तुमचं म्हणणं आहे, काय करायला पाहिजे?
सर, जे सोशो पॉलिटिकल म्हणजे पॉलिटिकल जे अस्थिरता होती महाराष्ट्रामध्ये मध्यंतरीच्या काळात, त्याच्यामध्ये जे बाहेरून येणारे गुंतवणूकदार आहे त्यांना एक ॲश्युरिटी किंवा स्थिरता न वाटल्यामुळे काही उद्योगे महाराष्ट्रात नाही तर बाहेरच्या राज्यात गेले आहे. ते एक कारण असू शकतं.
नाही, आपण उपाययोजनाबद्दल बोलतोय ना.
उपाययोजना. अच्छा.
कसं करायचं उद्योगांचा विकास?
उद्योगांचा विकास सर, जास्तीत जास्त जी एज ऑफ डुईंग बिझनेस आहे, एक खिडकी व्यवस्था स्थापन करून.
आहे का कुठली आपली एक खिडकी योजना आहे?
Yes sir, single window सिस्टीम आहे सर.
काय नाव आहे?
2000 मुख्यमंत्री फडणवीस सरकारच्या काळात ती सुरू केली होती.
नाव काय? ते पोर्टल आहे, त्याचं एक नाव आहे.
सर, मित्रा पोर्टल असं काहीतरी पण एक्झॅक्ट नाही आठवत आहे सर.
ओके. बरं, अजून काय करतं सिंगल विंडो अजून?
सिंगल विंडो आणि <clears throat> सेस प्रकल्पांना जे त्याचे ते असमतोल आहे, प्रादेशिक असमतोल निर्माण झाला आहे त्या त्या विभागामध्ये.
अजून?
त्याच्या व्यतिरिक्त
ओके. <clears throat> प्रशासनात काम करणं लोक हे कार्यकर्ते असतात का?
कार्यकर्ते सर, हे बाहेरचं जनरल परसेप्शन आहे, कोणाला वाटतं कार्यकर्ते आहेत.
सेवा देतात ना, सेवा देतात ते.
सेवा देतात सर, पण ते पेड मोबदला पण घेतात त्याचा. तर माझ्या मते ही एक प्रोफेशनल सर्व्हिस आहे. ते एक कार्यकर्ते नसून एक पेड सोशल वर्कर आपण त्याला म्हणू शकतो सर.
ओके. <clears throat> 23 या वर्षामध्ये भारतासंदर्भात कुठली महत्त्वाची घटना घडली असं मला वाटतं?
2023मध्ये G20 परिषद सर भारतामध्ये झाली.
बरं, काय तिचं अचिव्हमेंट काय?
G20 परिषदेमध्ये सर भारताला पूर्ण युरोपसोबत आणि अमेरिकेसोबत कनेक्ट करण्यासाठी इंडिया मिडल ईस्ट कॉरिडॉर, जो की भविष्यामध्ये.
एक दुसरं.
दुसरं म्हणजे सर, भारताच्या नेतृत्वामध्ये जो भारताचा नेतृत्वाची दखल जगाने घेतली आहे आणि भारताच्या नेतृत्वामध्ये आफ्रिका युनियनला सुद्धा.
तिसरं.
तिसरा संदर्भात बोलायचं झाल्यास सर, भारताने स्वतःला दाखवून दिलं आहे की भारत हा जागतिक लेवलवर नेतृत्व करण्यास सध्या म्हणजे त्या दृष्टीने अग्रेसर होत आहे.
आपलं काही भूमिका आहे का इस्रायल हमासबद्दल?
सर्वात आधी सर, जेव्हा 7 ऑक्टोबरला हमासने जी कत्तल केली होती इस्रायली लोकांची, जो आतंकवादी हमला केला होता, त्याच्यानंतर भारताची भूमिका ही इस्रायलची.
शांती स्थापित करण्यासाठी आपण काही केलं आहे का?
सर, शांती स्थापित करण्यासाठी आपण मेडिकल एड पाठवली आहे हमासला.
ती शांती स्थापित करण्यासाठी
नाही नाही सर, शांती स्थापित करण्यासाठी तशी मेडिकल एड पाठवली आहे, शांततेचं आव्हान आपण केलेलं आहे.
काही केलं का? ॲक्शन घेतली आपण कुठली?
नाही सर, ॲक्शन नाही घेतली.
त्या युक्रेन, इस्रायल, रशियामध्ये कुठली आपण ॲक्शन घेतली का? शांती स्थापित करण्यासाठी काही भूमिका केलं का आपण?
आपण सर आव्हान केलेलं आहे प्रॉपर.
ते सगळ्यांनीच केलं आहे. तालिबानने पण केलं आहे. मग कसं काय लीडर आहे भारत?
बॅकडोर डिप्लोमसीमध्ये.
केलं, तुम्हाला माहिती केले, सरकार तुम्हाला कारण सांगितलं केली म्हणून आम्ही. काय पुरावा आहे तुमच्याकडे भारताने केली काही? तुम्हाला खूप आत्महत्या कळलं कुठून तरी. <clears throat> नागपूर करार काय होता?
CP आणि बेरार प्रांत जो ज्याला विदर्भ सुद्धा म्हटलं जातं, त्याला महाराष्ट्रासोबत जोडण्यात तो 1953मध्ये सर.
कधी केला तो? त्याचं पालन केलं जात आहे का?
काही अंशी पालन झालेलं आहे सर, पण अद्यापही काही गोष्टी.
कुठला भाग बाकी आहे?
सर, काही जे अनुशेष आहे सध्या, सिंचनाचे प्रकल्प असतील किंवा आणखी शेतीच्या बाबतीत म्हणता येतील, काही अजूनही समस्या आहेत विदर्भात.
मायनर आहेत म्हणजे असं मेजर काही बाकी नाही.
नाही सर, उद्योग त्याच्यामध्ये नाही आहे विदर्भामध्ये सध्या. जे औद्योगिकरण
नागपूर करारामध्ये उद्योगाची चर्चा होती का?
उद्योगासंबंधित नाही सर, पण एक समान पातळीवर न्याय देण्याची प्रत्येक गोष्टीमध्ये हे जरूर त्याच्यामध्ये मेन्शन केलेलं होतं सर.
अच्छा. तुमचा प्रशासनामध्ये आदर्श कोण आहे?
प्रशासनामध्ये आदर्श सर वैभव वाघमारे म्हणून IAS प्रशासकीय अधिकारी आहेत सर.
त्यांनी तर राजीनामा दिला.
नाही सर, ते पुन्हा सेवेत दाखल झाले.
मग हे तर स्टंट झाला त्यांचा. मग राजीनामा घोषित केला आणि मग परत आले. असं स्टंट का केला त्यांनी मग?
नाही सर, ते स्टंट नाही सर, त्यांचं वैयक्तिक कारण असू शकतं.
स्टंटच ना, देशात प्रसिद्धी मिळवायची.
नाही सर. नाही सर.
कारण आता ना 5,000 IAS अधिकारी आहेत, नाव कसं होणार?
नाही सर, त्याला एक काही स्ट्रॉंग रिझन असतील त्यांच्या IAS
मग परत कशाला आले मग?
नाही सर, एक सामाजिक रिप्रेझेंटेशन म्हणून जे IAS लोकांमध्ये जे गुण किंवा नेतृत्व कौशल्य असतं ते एक ॲसेट आहे भारतासाठी.
असू देत ना, का कुठं म्हणतो आपण नाही म्हणतो.
हां.
मुद्दा एक स्टंट कशाला करायचा ना?
नाही, स्टंट नाही म्हणता येईल सर त्याला.
कशाला तुम्ही कसं काय म्हणता स्टंट नाही आहे? कशाला राजीनामा दिला मग? दिला कशाला मग? स्टंटच नाही का?
म्हणजे सुट्टी मंजूर नामंजूर झाल्यामुळं दिलं होतं.
मग तर अजून हाईट झाली, सुट्टी फक्त झाली म्हणून राजीनामा यायचंच नाही मग.
नाही, आणखी वैयक्तिक कारण आणखी वैयक्तिक कारण असतील सर, त्याबद्दल मला माहिती नाही जास्त.
हे त्यांनी सांगितलं होतं राजीनामा देताना की सुट्टी नाही झाली म्हणून राजीनामा दिला असं सांगितलं होतं.
नाही, त्यांनी सर फेसबुक पोस्ट लिहिली होती त्याच्यानुसार कळलं सर.
काही दिलं होतं की सुट्टी नाही झाल्यामुळे राजीनामा देतो आहे.
नाही.
मग तुम्हाला असं काय कळलं? का तुम्हाला आतल्या गोष्टी कळतात?
नाही सर.
तुमचं ध्येय काय आयुष्यात?
सर, प्रशासनाच्या माध्यमातून समाजामध्ये एक सकारात्मक बदल करण्याचं ध्येय आहे.
तुम्हाला नाही आलं प्रशासनात येता आलं तर?
सर, प्रशासन हे एक खूप चांगलं माध्यम आहे, व्यापक स्तरावर आपण त्याच्यामध्ये.
तुम्हाला नाही सिलेक्ट झालं तुमचं तर मग तुमचं ध्येय गेलं.
नाही सर, असं नाही म्हणता येणार.
तसंच ना? मग तुम्हाला तुमचं ध्येय पूर्ण करायचं, तुम्हाला प्रशासनात घ्यावं लागेल म्हणजे आधी, बरोबर ना?
हो सर.
नाही घेतलं तर?
सर, आणखी खूप सारे मार्ग आहेत सर.
पण नाही ना, तुमचं ध्येय प्रशासनाच्या माध्यमात नाही ना?
हो सर, मी आणखी प्रयत्न करेल सर यावेळेस, म्हणजे जर मी आलो तर.
नाही झालं सिलेक्शन मग आता ठीक आहे, थांबूया.